वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. माझ्या सबस्क्रायबर माय बापांनो, आज आपण पाहणार आहोत साठ एकराची बागायत होणारी जमीन. नमस्कार पुणेकर. साठ एकराचं मित्रांनो या ठिकाणी क्षेत्र आहे, एकदम सुंदर क्षेत्र. या पन्नास साठ एकरामध्ये तुम्ही स्वतःची हिरवीगार शेती करू शकता, तुमचं आयुष्य सुजलम सुफलम करू शकता. एकदम जोरात कन्सेप्ट आहे आणि एवढी क्वांटिटी या आसपासच्या परिसरामध्ये तुम्हाला कुठे मिळणार नाही. सर्वात पहिल्यांदा तुमचं स्वागत आहे मोरगावच्या या पुण्यभूमीमध्ये. सुरुवात होती मोरगावच्या गणपतीपासून. गणपतीपासून आपण पहिल्यांदा सुरुवात करूया. याच मोरगावच्या गणपतीमध्ये मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे साठ एकराचा बागायत होण्याचा प्रोजेक्ट. आपल्या हाकेच्या अंतरावरती इकडे समोर जर पाहिलं तर तुम्हाला अगदी एक दोन मिनिटं पण नाही मित्रांनो, ते शंभर ते दोनशे फुटावरती, शंभर ते दोनशे फुटावरती नदी आहे. करा नीरा नदी जोड प्रकल्प जो आहे तो जो आता सध्या सँक्शन झालेला आहे. म्हणजे जर ह्या दोन नद्या एकत्र आल्या तर तुम्हाला पाणीच पाणी. या ठिकाणी तुम्हाला अक्षरशः पाण्याचा इथं इतका मोठा हिरवा निसर्ग तयार होईल मित्रांनो की आसपासचा तुम्ही एरिया पाहिला तर सगळा हिरवागार निसर्ग तुम्हाला बघायला मिळेल. आणि याच अशा या मोरगावच्या भूमी पावन भूमीमध्ये मी घेऊन आलेलो आहे साठ एकराचा एक सुंदर असा प्रोजेक्ट. मित्रांनो नक्कीच या क्षेत्राची विजिट मारा आणि एजंट लोकांनी नो कॉल, एजंट लोकांनी कॉल करू नका. ज्या लोकांना क्षेत्र घ्यायचंय अशाच लोकांनी मित्रांनो कॉल करा आणि लवकरात लवकर आपल्या क्षेत्राचे मालक व्हा. वाट पाहते मित्रांनो, साठ एकर तुमचं बागायत होणारं क्षेत्र मोरगावच्या पावन भूमीमध्ये, ज्या ठिकाणी आपला मानाचा गणपती आहे श्री गणेशाय नमः. या ठिकाणी तुम्ही बघताय मोरगावच्या समोर तुम्ही पाहिलं सर, जरा थोडा झूम करून दाखवा, समोर दिसते ते सगळं मोरगाव आहे. म्हणजे आपल्या क्षेत्रापासून मोरगाव अगदी एकच किलोमीटर अंतरावरती मोरगाव आहे. आणि मुंबईतून पुण्यातून तुम्हाला ज्या ठिकाणी यायचं असेल तुम्हाला अशा या मोठ्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला या क्षेत्राला एक सुंदर असा डांबरीपासून हा जो रस्ता आतला आहे तुम्हाला पूर्णपणे डांबरी करून दिला जाईल. डांबरीचं काम चालू आहे, डांबरी पण होणार, सगळं होणार, डेव्हलप होणार. फक्त तुम्ही यायचंय, क्षेत्र बघायचंय आणि चॉईस करायचंय. तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलल्याप्रमाणे मित्रांनो या ठिकाणी तुम्ही जो रस्ता पाहताय हा रस्ता तुम्हाला डांबरी करून दिला जाईल. डांबरीचं काम चालू आहे. डांबरीमध्ये कसल्याही प्रकारची कंजूसी केली जाणार नाही.
काळी तांबडी काळी तांबडी अशा प्रकारची जमीन आहे. हा समोर जो आहे हा आपला बारामती पुणे रोड आहे आणि हा भविष्यामधला चार पदरी रोड आहे, म्हणजे चार पदरी सँक्शन आहे. याच दोन्हीच्या मध्ये जर मधला भाग जो आहे तिथं आहे आपली मोठी नदी. करा नीरा ह्या दोन नद्या एकत्र येतात आणि या दोन नद्या एकत्र आल्या तर तुम्हाला अक्षरशः पाण्याने तुमचा निसर्ग इथला सगळा हिरवागार झाल्याशिवाय राहणार नाही. हे आपला वादा चॅनलचा मित्रांनो वादा असेल, एकच वादा, आपला वादा. मोरगाव सारख्या ठिकाणी जमीन घेणं हे तुमचं भाग्याचं काम आहे, हे एखाद्याचं पुण्याचं काम असेल आणि या ठिकाणी तुम्हाला जमीन मिळते म्हणजे अतिउत्तम आहे, खूप छान आहे. तुम्हाला जमीन जर मिळाली तर मला खूप आनंद होईल. हे अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला वादा चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला मात्र विसरू नका. भैरवनाथ मंदिराचं कनेक्शन या मोरगावच्या गणपतीमध्ये एकदम पॉवर एनर्जी आहे. या ठिकाणी या भैरवनाथाच्या पदस्पर्शाने जर तुम्ही जर या ठिकाणी जर दर्शन केलं तर तुमचे सगळे आयुष्याची दुःख दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. अशाच्या पावनभूमीमध्ये आणि अशाच्या मंदिराच्या शेजारी डांबरी बघताय, डांबरीपासून तुम्ही सरळ सरळ आला तर तुम्हाला हा समोरचा आहे डांबरी आणि याच डांबरीपासून क्षेत्र तुम्हाला चालू होते. आणि जमीन पण एकदम या ठिकाणची सुपीक आहे. या ठिकाणच्या जमिनीला नदीपासून पाणी आहे. प्रत्येक शेतकऱ्याने या ठिकाणी आपापल्या पद्धतीने पाणी आलेलं आहे. आणि जमीन तुम्ही बघताय काळी भोर जमीन या ठिकाणी पण आहे आणि थोडीशी तांबडी पण आहे. नदीला आता सध्या उन्हाळ्याच्या कंडिशन मध्ये अशा प्रकारचं पाणी आहे आणि पावसाळ्यामध्ये मित्रांनो नदी एकदम वरून वाहत असते. याच नदीपासून क्षेत्र आपलं अगदी दोनशे फुटाच्या अंतरावरती आहे. म्हणजे आपली जमीन ही साठ एकर बागायत होऊ शकते, नदीवरनं बागायत होऊ शकतं, लिफ्ट तुम्ही घेऊ शकता आणि विहीर खोदू शकता. आणि याच मोरगाव चौकापासून आपली साठ एकराची जमीन अगदी दोन किलोमीटर अंतरावरती आहे. पुणे पासष्ट किलोमीटर आहे. या लवकरात लवकर व्हिजिट मारा.